इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री राजन विचारे यांच्या प्रचारार्थ आज सकाळी रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे पूर्व परिसरातील नारायण कोळी चौक इथून या रथयात्रेला सुरुवात झाली होती. अष्टविनायक चौक, कोपरी, कोपरीगाव, नाखवा हायस्कूल, दौलतनगर, धोबीघाट, त्याचप्रमाणे किसननगर, भटवाडी, साठेनगर, जयभवानीनगर, अंबिकानगर, रामचंद्रनगर या परिसरातनं आज या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस त्यांच्यासमवेत श्री मनोज शिंदे हे देखील सहभागी झाले होते.
हे सर्व पक्षाचे लोक दिवस रात्र या ठिकाणी प्रचार करत आहेत. मला वाटतं पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंडची सुरुवात या ठिकाणी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून आपण करत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल, लोकांचा उत्साह भरपूर आहे. आज बघा, एवढं टेम्परेचर असताना सुद्धा आज कित्येक हजारोच्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या 10 वर्षात तुम्ही बघितलं असेल आणि विशेष करून गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने या मिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आज गळचेपी, आज तुम्ही बघितलं असेल, संविधान बदलण्याचं काम, आज त्यांना 400 कशासाठी पाहिजे की संविधान बदलायचं. आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि ही लोकशाही वाचवायची असेल, महाराष्ट्र वाचवायचा असेल तर आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचबरोबर 18 पगड जाती, त्याचबरोबर बाला बलुतेदार, आणखी सर्व जाती धर्माची लोक यांना एकत्र करून हा महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं 4 तारखेला याचा रिझल्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील.
या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये तुम्ही बघताय की युतीचे जे जे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये जातात ते त्या त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणाला चपलाचा हार, कोणाला हाकलणे, कोणाच्या गाड्या फोडणे अशा प्रकारचा नागरिकांचा, मतदारांचा विरोध तुम्ही बघताय. आणि खास करून ठाण्यामध्ये तुम्ही बघताय की अजून राजीनाम्याचं सत्र सुरू आहे. निवडणुकीला फॉर्म भरताना आपापसामध्ये मारामारा सुरू आहेत, या ठिकाणी नाराजगी सुरू आहे, या ठिकाणी एकमेकांना शिव्या घालणं सुरू आहे. अशा प्रकारचा उमेदवार हा स्वतःच्या पक्षातल्या युतीच्या स्वतःच्या पक्षामध्ये देखील असमर्थता तिथे दाखवत आहे, असमाधीपणा आहे तिथे. आणि या ठिकाणी राजन विचारे हे इंडिया आघाडीचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी त्यांचं सर्व ठिकाणी फक्त स्वागत होते. या ठिकाणी कार्यकर्ते जरी घेऊन जात असतील तरी आज आमचा रूट त्या ठिकाणचा होता, परंतु या नागरिकांनी आम्हाला येऊन भेटा म्हणून नागरिकांनी बोलवलं या ठिकाणी, म्हणून त्यांना रूट सोडून नागरिकांना भेटण्यासाठी गल्ली गल्ली जावं लागते. अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत आहे आणि मला वाटतं हा दुसरा पट्टा पण पूर्ण करतात. यावेळेला चांगल्या सभा देखील होणार आहेत. आणि
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.